आपण ढोकी धाराशिव या रस्त्यावर उभं आहेत. काल रात्री या ठिकाणी वाखरवाडीचे दोन तरुण खड्ड्यात गाडी पास होताना अशा प्रकारे पडले आहेत की आज त्यांची अवस्था, आज दवाखान्यात आहेत ते आणि खूप कष्ट करणाऱ्या गरीब कुटुंबातील आहे ते. हा रस्ता रस्ता नसून एक मृत्यूचा सापळा झालेला आहे. या ठिकाणी रोज एक दोन एक दोन दिवसाला माणसं पडतात, म्हातारी माणसं पडतात, महिला पडतात आणि ह्या ठिकाणाहून शासनाच्याही गाड्या जातात, सर्वसामान्य माणसं जातात, पण याकडे शासनाचं अजिबात लक्ष नाही. आणि ह्या रस्त्याला दोन हजार सतरा पूर्वी मंजुरी मिळालेली आहे. आतापर्यंत जे रस्त्याचं काम चालू आहे ते अक्षरशः आत्ता जाऊन जर जे सी बीनं उकरून पाहिलं तर अक्षरशः निकृष्ट दर्जाचं काम केलं आहे त्यांनी. खाली दगड भरायला पाहिजे पण त्यांनी त्या ठिकाणी मुरुम भरलेला आहे. तर आपल्या या ठिकाणी रुईचे काही ग्रामस्थ आहेत, तर त्यांच्याशी चर्चा करूया आपण, त्यांचं काय म्हणणं ऐकूयात. काय सांगाल या रस्त्याविषयी?
ह्या रस्त्याची अवस्था तेरणा नदीला पाणी आल्यापासून भयानक बिकट झालेली आहे. ह्याला साईडनं नाल्या नाहीत आणि त्याच्यामुळं मोठे मोठे खड्डे पडल्यात आणि वारंवार दररोज अपघात होत आहेत. तर मी अधिकाऱ्याला बोललो असून अधिकाऱ्याने फक्त एकदाच थोडी माती टाकलेली आहे, त्याच्यानंतर पुढे काही काम केलेलं नाही. तर अधिकारी वारंवार ह्या रोडवरून जात असताना पण त्याच्या निदर्शनात येत नाही. तर त्यानं ती तात्काळ रोडची अवस्था बघून तात्काळ दुरुस्ती करावी. दररोज अपघात घडतात बऱ्याच ठिकाणी. रुई ते साधारण तुगावपाटी भरपूर खड्डे पडलेले आहेत. तर अधिकाऱ्यांनी तात्काळ लक्ष देऊन ताबडतोब रस्ता दुरुस्त करावा.
तर आपल्यासोबत रुईचे उपसरपंच आहेत, काय त्यांचं माजी सरपंच आहे, त्यांचं काय म्हणणं आहे आपण त्यांच्याकडून ऐकू. काय सांगाल सरपंच या रस्त्याविषयी?
रस्ता खराब झाला आहे आणि रोज एक तरी मोटरसायकलहून पडतं आहे, एक तरी बाई माणूस पडतं आहे. तर लक्ष देऊन करून घ्यावं त्यांनी लक्ष लवकरात लवकर रस्ता. म्हणजे पाण्यानं रस्ता खराब झालेला आहे, पाणी इथपर्यंत तुमचं जे खाली साईड पट्ट्या खोदून घ्याव्या, पाणी काढून द्यावं. हे नाली ही इकडल्या साईडचं पाणी रस्त्यावर येतं आहे.
म्हणजे रस्त्याच्या कडेने नाली नसल्यामुळं पाणी रस्त्यावर येतं आणि रस्ता खराब होतोय.
हो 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 खराब होतं.
ठीक आहे, आपण लोकांची प्रतिक्रिया ऐकली. तुगावचे शेजारी आहेत आपल्यासोबत, बोला की. बोलायचं काय, रस्ता कसा आहे, काय चांगला आहे का रस्ता? हो, या रस्त्याने फिरताना गोड वाटतंय का?
रस्ता बेकार आहे, दोन साईडला नाल्या करावे हे आमचे म्हणणे.
हां, आणि रस्ता कधी पूर्ण व्हायला पाहिजे?
रस्ता पूर्ण व्हावं लागतो आता काय म्हणजे करावं लागतंय.
का असंच बरं आहे आपलं खड्ड्या खड्ड्याने प्रवास चांगला.
दररोज एक माणूस पडायला लागले.
रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे?
खड्ड्यात.
रस्त्यात खड्डा आहे इथं.
खड्ड्यात रस्ते आहेत का?
हं.
बरं बरं, ठीक आहे.
गुडघ्यात.
तर एवढी दुर्दशा आपण म्हणतो की महाराष्ट्र आणि भारत आपला प्रगती पथावर आहे, पण ही पहा प्रगती आपली. आज एखाद्या सर्वसामान्य कुटुंबातला माणूस अशा ठिकाणी पडतो आणि त्याचं जर त्याच्यामध्ये त्या माणसाला काही झालं, दुर्दैवी घटना घडली, तर त्या समोरच्या माणसाचं अख्खं आयुष्य उद्ध्वस्त होतं किंवा त्याचं कुटुंब सगळं वाऱ्यावर येतं. तरी प्रशासनाने याकडे लक्ष देऊन त्वरित रस्त्याची निगा करावी व रस्ता क्लिअर करण्यात घ्यावा. ठीक आहे.
खड्डे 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 दाखवा त्यांना.
बघा ह्या रस्त्याची दुरावस्था, धाराशिव जाणाऱ्या रस्त्याची काय अवस्था झालेली आहे. रस्त्यात खड्डा आहे का रस रस्त्यावर खड्डा काय कळणार. रस्त्याची दुरावस्था.